मैत्री हेल्थकेअर संस्था आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब पोखरकर यांच्या संयुक्त टीमच्या माध्यमातून मंचर शहरात प्रथमच शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट ते सोमवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तीन दिवसीय मोफत भव्य सर्व रोगनिदान महाआरोग्य शिबिर आयोजित केले होते. या शिबिरात Medicover hospital Sangamner, Budhrani hospital Pune, H V Desai नेत्र रुग्णालय हडपसर, मोहन ठुसे नेत्र रुग्णालय नारायणगाव, Onco Life Care cancer hospital Talegaon तसेच डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटर व Neuropa biotechnology health care therapy, Korea healing hands foundation Pune यांसारखी नामांकित रुग्णालयांनी सहभाग घेऊन या शिबिरात दोन हजारपेक्षा अधिक महिला पुरुष रुग्णांनी आपली मोफत कॅन्सर तपासणी, मोफत हृदय तपासणी, E C G, blood sugar, blood pressure, हाडांचे आजार, मूळव्याध, पित्त, kidney stone, hernia, neurobiotic therapy, मोफत डोळे तपासणी अशा अनेक प्रकारची चेकअप करून रुग्णांनी लाभ घेतला. या तीन दिवसीय शिबिरात आठशेहून अधिक जवळचे व लांबचे चष्म्याचे वाटप करण्यात आले. एकशे पंचवीसहून अधिक मोतीबिंदू असणारे रुग्ण निदर्शनास आले. त्यापैकी पहिल्या टप्प्यात बारा रुग्णांना मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया पुणे हडपसर येथे आणि कॅन्सरच्या चौदा रुग्णांना प्राथमिक कॅन्सरवर उपचार करण्यात मैत्री हेल्थकेअर संस्थेला यश आले. मोफत औषध वितरण, सवलतीच्या दरात पुढील उपचारांची सुविधाही करण्यात आल्या होत्या. या तीन दिवसीय शिबिरात सहभागी पेशंटला महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत ओपन हार्ट सर्जरी, अँजिओप्लास्टी, हृदयातील छिद्र, कॅन्सर, मूत्रपिंड, डोळे, अपघात, हाडांचे आजार, प्रसूती इत्यादी शस्त्रक्रिया तात्काळ सवलतीच्या दरात करून मिळणार आहे. यावेळी तपासणीसाठी आलेल्या सर्वांना मोफत नाश्ता, चहा पाण्याची व्यवस्थाही करण्यात आली होती, अशी माहिती मैत्री हेल्थकेअर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब पोखरकर, सचिव प्रियाताई पोखरकर, माजी सचिव गौरीताई पोखरकर यांनी दिली आहे. या तीन दिवसीय शिबिरासाठी संपूर्ण लागणारी आर्थिक सामाजिक मदत माननीय सुनीलभाऊ बानखेले, उपसरपंच, मंचर शहर यांनी केली, अशी माहिती मैत्री संस्थेच्या खजिनदार कोमल देशमुख, संचालिका विनाताई पोखरकर यांनी दिली आहे. समाजहितासाठी असेच आरोग्यविषयक उपक्रम राबवण्यासाठी आम्ही सदैव महाराष्ट्र राज्यातील जनतेच्या पाठीशी राहून त्यांना आरोग्यविषयक सल्ला मार्गदर्शन करून ते समाजसेवेचे कार्य प्रामाणिकपणे पार पाडू, असे मैत्री संस्थेचे कार्याध्यक्ष शिवप्रसाद गोसावी, संचालक शिवाजी कावरे, संचालक रंगनाथ पोखरकर यांनी सांगितले. या तीन दिवसीय शिबिरात संपूर्ण मॅनेजमेंट मैत्री संस्थेचे आंबेगाव तालुका जनसंपर्क अधिकारी किसन पोखरकर, आंबेगाव तालुका महिला जनसंपर्क अधिकारी सुषमाताई थोरात, मंदार काशीद sir, Santosh Godse sir, Udaysinh Waghmare, Ravi Kanade sir, धनेशभाऊ मोरडे, रामदास जाधव, जगदीश घिसे, संदीप बानखेले, माऊली लोखंडे, राहुल थोरात, अनिता सईद मॅडम आणि संस्थेचे तीस सेवक वर्ग आणि पदाधिकारी यांनी पाहिले. तीन दिवसीय शिबिरात प्रमुख उपस्थिती पुणे जिल्हा म्हाडा अध्यक्ष माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, शरद बँक अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना चेअरमन बाळासाहेब बेंडे, जनसेवक रमेशभाऊ येवले, पत्रकार डी के वळसे, पत्रकार स्वप्नील जाधव असे अनेक सामाजिक, राजकीय, आरोग्य, शैक्षणिक, उद्योजक, आर्थिक क्षेत्रातील सन्माननीय मान्यवरांनी उपस्थिती दाखवून तीन दिवसीय शिबिराची शोभा वाढवली. त्याबद्दल संस्थेच्या वतीने खूप खूप आभार व धन्यवाद.